नमस्कार, Mumbai Outlookमध्ये तुमचं स्वागत आहे. Navi Mumbai police आयुक्तालय अंतर्गत सुरू असलेल्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये APMC पोलिसांनी त्यांच्या हद्दीतील Cold Storage तसेच फळ मार्केट या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन केले. या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये गुन्हे शाखा व परिमंडळ 1 मधील 30 अधिकारी व 100 अंमलदार उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी APMC आवारात अंमली पदार्थाची वाहतूक तथा विक्री होत असल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यामुळे या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये मुख्य टार्गेट Cold Storage तसेच फळ मार्केट होते. या ऑपरेशनमध्ये जवळपास 150 संशयित इसमांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याजवळ चौकशी सुरू आहे. तसेच पुनीत कॉर्नरजवळील एकता नगर झोपडपट्टीमधून 4 किलो गांजा व चॉपर प्रकारातले धारदार शस्त्र देखील पोलिसांनी हस्तगत केले आहे. तसेच पब, बार व मुख्य चौकात नाकाबंदी लावून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर देखील कारवाई करण्यात आली आहे.
आज दिनांक 2 मे 2025 रोजी आपण APMC police Thane हद्दीमध्ये Navi Mumbai police आयुक्तालयामध्ये आमचं जे सध्या अभियान चालू आहे कोम्बिंग ऑपरेशनचं, त्याचा भाग म्हणून आम्ही APMC police station, crime branch, त्याचप्रमाणे आमच्या झोन 1चे अधिकारी, म्हणजे आम्ही एकंदर 30 अधिकारी आणि 100 कर्मचारी अंमलदार असं मिळून आम्ही कोम्बिंग ऑपरेशन आज आमचं सध्या पार पडत आहे. त्याचा भाग म्हणून आम्ही सगळ्यात पहिल्यांदा APMC police Thane हद्दीमधील जी आमची कोल्ड स्टोरेजेस आहेत, ज्या ठिकाणी परदेशातून आयात होऊन जी फळं येतात, जे इम्पोर्टेड फ्रुट्स आहेत, त्याचप्रमाणे इथून जी निर्यात होते त्या ठिकाणी आम्ही सगळ्या ज्या आमच्या परिसरातील एकंदर 8 अशा वेगवेगळ्या आमच्या ज्या कोल्ड स्टोरेजेस आहेत त्या कोल्ड स्टोरेजेसना आम्ही भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे तिथे कसून तपासणी केलेली आहे. तिथे असलेल्या ज्या गाड्या येतात, ज्या म्हणजे मोठे कंटेनर्स असतात रेफ्रिजरेटेड, त्या कंटेनर्सच्या तपासण्या केल्या रँडमली. त्याचप्रमाणे आतमध्ये असलेलं जे काय कोल्ड स्टोरेजेस आहेत त्यांच्या आम्ही तपासण्या केल्या. तिथे असलेले कामगार आहेत, तिथे असलेले व्यापारी आहेत, त्यांची सुद्धा आम्ही कसून चौकशी केली. त्याचप्रमाणे आम्ही फ्रूट मार्केट, त्याचाच भाग म्हणून फ्रूट मार्केट या ठिकाणी सुद्धा म्हणजे आम्ही इथे असलेले दोन गोष्टी आहेत याच्या प्रामुख्याने. एक म्हणजे कुठे आम्हाला ड्रग्स वगैरे सापडतंय का, किंवा बांगलादेशी घुसखोर नागरिक किंवा कुठल्याही दुसऱ्या देशाचे घुसखोर नागरिक मिळतात का, याच्यासाठी हे अभियान आमचं आजचं होतं. आजचं आमचं कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे, आता सुद्धा ते चालू आहे. त्याचा भाग म्हणून आम्ही एक साधारणपणे या मार्केटमध्ये आता APMCच्या फ्रूट मार्केटमध्ये 150 लोकांना जवळपास ताब्यात घेतलेलं आहे.
त्यांना त्यांच्याकडे त्यांचे असलेले म्हणजे नागरिकत्वाचे पुरावे हे आता त्यांचे तपासले जातील, आमच्याकडून तपासले जातील, क्राईम ब्रँचकडून तपासले जातील आणि त्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे आम्ही नागरिकांना आवाहन देखील केलेलं आहे की या निमित्ताने की आपल्याला कोणालाही जर ड्रग्सच्या बाबतीत किंवा घुसखोर बांगलादेशी किंवा पाकिस्तानी किंवा इतर कुठल्याही देशाचे घुसखोर नागरिक जर तुम्हाला मिळून आले तर त्याच्याविषयी माहिती तुम्ही आम्हाला ती देण्यात यावी. तुमचे नावं गुप्त ठेवण्यात येतील आणि त्याप्रमाणे आपण हे अभियान एकत्र मिळून आपण चांगल्या पद्धतीने करून घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.